City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाच्या वतीने तीस मार्चला गोरेगाव येथे गुढीपाडवा निमित्त भव्य दिव्य शोभायात्रेचे आयोजन. गोरेगाव, दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस. अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम रत्नागिरी यांच्या दिव्य प्रेरणेने राज्यभर हिंदू नववर्ष चैत्र प्रतिपदा व वसंत ऋतूचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा, यशाचा व कीर्तीचा तथा प्रभू रामचंद्र रावणाला पराभूत करून अयोध्येला आगमन केल्याचा दिवस असल्यामुळे हा विजयाचा दिवस मानला जातो. भारतीय संस्कृतीचे जतन व वारसा पुढील पिढीसाठी आदर्श राहावा यासाठी सालाबादप्रमाणे संप्रदायाचे गुरुबंधू भगिनी सांप्रदायिक वेशभूषेत तीस मार्चला सकाळी सात वाजता जिल्हानिहाय शोभायात्रा काढून जल्लोषात स्वागत होणार असल्याची माहिती देण्यात आली. शोभायात्रेत जगद्गुरू यांची प्रतिमा, प्रभू राम दरबार, संत मेळा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत घोडेस्वार, वीरांगना लक्ष्मीबाई, क्रांतीवीर बिरसा मुंडा, भारतमाता यांचा समावेश असणार आहे. शोभायात्रेत प्रेम, आनंद व उत्साहासाठी युवा युवतींकडून बाईक रॅली, भजनी मंडळ, कलशधारी, गुढीधारी महिला भगिनी, झेंडे, पताका, ढोल ताशाचा गजर आकर्षणाचा केंद्र ठरणार आहे. या गुढीपाडव्याच्या शोभायात्रेत सर्व भाविक भक्तांनी सहभागी होऊन या शुभदिनाचा, यशाचा, कीर्तीचा व विजयाचा आनंद घ्यावा असे आवाहन सेवा समितीचे मार्गदर्शक विजय जोशी, अध्यक्ष मूलचंद खांडवाये, निरीक्षक नवरंग मेश्राम व सर्व पदाधिकारी यांनी केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.